कुमारिका पूजन करताना आपल्याला काही नियम आणि त्याचबरोबर कोणती कुमारिका पूजन करायची हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बघा, मी क-, कुमारिका पूजन ह्या विषयावरती खूप डिटेलमध्ये अभ्यास करून हे तुम्हाला माहिती देत आहे. कुमारिका पूजन म्हणजे फक्त ती लग्न झालं नाही म्हणून कुमारिका होत नाही, तर कुमारिका पूजनामध्ये जिला मासिक पाळी येत नाही तिला कुमारिका म्हणून धरलं जातं. आणि ह्या कुमारिकेमध्ये सुद्धा ती किती वर्षाची आहे ह्यावरती डिपेंड करतं की ती कुठल्या स्वरूपामध्ये तुम्हाला फलप्राप्ती देणार आहे. त्यामुळे जर दोन वर्षाची कुमारिका असेल तर तिला कुमारी समजलं जातं किंवा कुमारी स्वरूप तिची पूजा केली जाते. तीन वर्षांची जर असेल तर तिला त्रिमूर्ती या स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. चार वर्षांची जर असेल तर ती कल्याणी या स्वरूपामध्ये पूजा केली जाते. पाच वर्षांची जर असेल तर रोहिणी या स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. सहा वर्षांची जर असेल तर ती काली या स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. सात वर्षांची असेल तर चंडिका या स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. आठ वर्षांची जर असेल तर शांभवी या स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. आणि नऊ वर्षांची जर कुमारिका असेल तर दुर्गा स्वरूपामध्ये तिची पूजा केली जाते. आणि दहा वर्षांची जर कुमारिका असेल तर सुभद्रा या रूपामध्ये तिची पूजा केली जाते. त्यामुळे दहा वर्षांपेक्षा जास्त वयाची कुमारिका पूजन घेऊ नये, दहा वर्षांपर्यंतचीच कुमारिकेचं पूजन करावं. धन्यवाद.